श्रीक्षेत्र भगवानगडाचे माऊली मंदिर व इतर विकास कामासाठी पाडळी ग्रामस्थांनी 1 कोटी 16 लाख 11 हजार रुपयाची देणगी दिली. सदर देणगी भगवानगडाचे महंत हरिभक्तपरायण नामदेव महाराज शास्त्री यांच्याकडे सुपूर्द केले. आज रविवार दिनांक 7 जुलै रोजी दुपारी 12 वाजता सर्व ग्रामस्थांनी एकत्र येऊन पाडळी येथे महाराजांच्या हातामध्ये ही देणगी सुपूर्द केली. भगवानगडावर श्री क्षेत्र संस्थान भगवानगड या ठिकाणी माऊलीचे मंदिराचे काम सुरू आहे. त्या ठिकाणी माऊली मंदिर व इतर भगवानगडाच्या विकास कामासाठी शिरूर कासार तालुक्यातील पाडळी लालाची या गावाने तब्बल 1 कोटी 16 लाख 11 हजार रुपयाची देणगी महंत यांच्याकडे सुपूर्द केले. आज रविवार दिनांक 7 जुलै रोजी दुपारी 12 वाजता महंत यांच्याकडे ही देणगी सुपूर्द करण्यात आली. यावेळी मोठ्या संख्येने पाडळी येथील ग्रामस्थांची यावेळी उपस्थिती होती.
की लालाची पाडळी आज 7 जुलै 2024 या गावामध्ये भगवान बाबांच्या ज्ञानोबारायांच्या मंदिरासाठी आणि भगवानगड स्थापना अमृत महोत्सव यासाठी 1 कोटी 16 लाख 11 हजार रुपये आज जमा झालेले आहेत. भगवान बाबा.